सोलापुरातल्या युवासेना पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांना रक्ताने पत्र लिहून एक अनोखी मागणी केली आहे. त्यांनी मंत्री भरत गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री बनवण्याची विनंती केली आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शिवसैनिक असेच पत्र पाठवतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
सोलापूरच्या युवा सेनेने एकनाथ शिंदे यांच्याकडे एक विशेष मागणी केली आहे. सोलापूरच्या युवासेना शहर सचिव समर्थ बिराजदार यांनी स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करण्याची विनंती केली आहे. या पत्रात त्यांनी नमूद केले आहे की एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहून शिवसेना वाढवण्यासाठी भरत गोगावले यांनी मोठे काम केलंय, त्यामुळे त्यांना रायगडचे पालकमंत्री पद देऊन न्याय द्यावा. ही मागणी पूर्ण न झाल्यास महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील शिवसैनिक रक्ताने पत्र लिहितील, असा इशाराही त्यांनी दिलाय. आता एकनाथ शिंदे या मागणीवर काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आमचे नेते, गोरगरीब जनतेचे कैवारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखातीर एक इच्छा आहे की नामदार भरत शेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर 15 ऑगस्ट रोजी करण्यात यावे व त्यांना शेठ हे गोरगरिबांचे शेठ असून त्यांना समस्त रायगड जिल्हा नसून महाराष्ट्रातून असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या महाराष्ट्रात, संबंध महाराष्ट्रात आहेत. तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्ताने स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे. इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील, अन्यथा अजितदादा असतील, या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरत शेठ गोगावले साहेबांनाच देण्यात यावे ही आमची इच्छा नसून तर असंख्य महाराष्ट्रातून असंख्य भरत शेठ प्रेमींची इच्छा आहे. अन्यथा महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं जे काय होईल ते आम्ही जबाबदार नसून ते महायुती सरकार जबाबदार राहील. आम्ही महायुतीचे घटक पक्ष असून देखील हे आम्हाला आंदोलन करण्यात येत आहे, ही आमची नामुष्की आहे. भरत शेठ हे गोरगरीब जनतेचे शेठ आहेत. आज रायगड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रात असंख्य कार्यकर्ते, असंख्य वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, भरत शेठवर प्रेम करणार आहेत. याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ.